चेअरमन, लय दिवस झाले सिनेमाच बघितला नाही.
हा. शनी मामा कोणता मामा आहे बा?
अहो, पिक्चर म्हणतोय त्या पिक्चर.
चुलत मामा मावस सिनेमा
हा,
हा.
आहे.
सिनेमा.
चला नगरला पिक्चर बघायला.
<laughs>
लय भारी चित्रपट लागला.
आता तुला सांग का, हे चेअरमनला असे पडद्यावरची कोणतीच कला पाहायचं एवढा नाद नाही आपल्याला.
पडद्याच्या.
असं जिवंत सजीव असं समोर लागत सगळं.
अहो मग तुम्हाला तशी लाईव्ह आरस दाखवला आम्ही गणपतीमध्ये नेऊ आता. आहे त्याला अजून दहा पंधरा दिवस येत.
हा,
मला असं थ्रिल लागतं, चित्रपटातले थ्रिल नाही आवडत आपल्याला. हे अशी सर्कस बिरकस जर काही असेल तर सांगा.
हा
सर्कस नाही ना एवढ्यात.
यार सर्कस आता एवढ्यात नाही, पण असेल कुठं जवळ पुण्याला असले तर पुण्याला जाऊ, जवळपास नसले तरी.
पिक्चर काय वाईट आहे बघायला.
अरे ऐक, सर्कसचे किस्से ऐक. सर्कस मध्ये कसे असे प्राणी असतील.
हा
हे एवढ्या तोंडाचा तो हिप्पा पोट्या बस नाही कळायचा तुला, त्याला पानघोडा म्हणते, पानघोडा.
हा.
हा हा
पान घोडा.
हे अशी क्रोकोडाईल नाही कळायचं तुला, मगर म्हणते मगर.
काय? हा हा
मगर मगर.
आणि हे सिंह, हे वाघ, वाघीण, हे असे मोठमोठाले प्राणी.
अरे.
अरे अख्ख्या पंचक्रोशीला किस्सा फेमस आहे. एकदा मी गेलो, तुझ्यासारखं वयाचा असन तुमच्या
हा.
सर्कस बघायला.
सर्कस बघायला नगरला रॅम्बो सर्कस.
बर.
हा हा
हे भली मोठी, हे मोठा तंबून ते त्या पुरीन झोका बिका, असं वाटायचं आपणच झोक्यावर झोलाव का काय त्या.
या ऐका.
हाय.
आता शरीर तसं होतं, होऊ शकत होत, पण मान ठेवला सर्कसवाल्याचा. मला चेअरमनच जर झोलायला लागले तर बाकीचं काय.
हा
बरं.
पण ऐन टायमाला खेळ रांगात आला. हे शेवटचं ते अशा जाळ्या बिळ्या लावल्या
हा
हा.
आणि ते सिंह वाघ सोडले. बिथरलं ना जनावर.
अयो.
येतो
हा, हे वाघ बी एक चाबूक हाणला त्या मास्टरनी.
रिंग मास्टरनी त्या.
हा, आणि जावा बी जनावर मोठ ते मोठा वाघ बिथरला, जावा दिलाय फटका ठेवून बिनसुद मास्टर.
अयो अयो
अयो.
हे उड्या हाणल्या जनावरांनी, सिंह एका लाईनीत बाहेर पब्लिक मध्ये, हे वाघ पब्लिक मध्ये, अख्खी चड्डी पिवळा पिवळी लोकांची
हा
अयो.
हे पळता पळता पळ.
जागे. हा, लहान लेकरन बाया माणसं ठाण ठाण आडायला लागले.
अगं बाय बाय बाय.
मग तिथं कळलं त्या सर्व त्या सर्कस मास्टरला की इथं मेहकरीचे सोनवाडीचे चेअरमन आलेले.
हा सर्कस बघायला.
ख्यातीच आपली तशी वाघ माणूस म्हणले तालुक्यातला.
हा हा
मग अलाउन्सिंग केलं बा, आता वाघ आकळायचं कुणी, त्यांचा मास्टर तर पडलाय बिसू.
हा
अयो.
हे गेलो एक हे घेऊन, काय त्याचा चाबक घेऊन, हे असा चाबक वाजवले तिकून वाघाची टारकाळी.
हा या
घाबरतो का काय त्यो आपला आसन गडचिरोली चंद्रपूरचा वाघ, मी बंगाली टायगर.
हा
बंगाली टायगर.
बघल काय
जाफा दोन सटकी हाणली असे निबार गपचूप असं हात जोडून जाळीत बन.
सटक सटक. आयो.
म्हणून कुठं जरी सर्कस आली एवढ्या जिल्ह्यात तर मला तिकीट लागत नाही, मला पहिली खुर्ची असती तिथं.
बर, आता सर्कस नाही, नगर मध्ये मस्तपैकी पिक्चर लागलाय. पिक्चरला आम्हाला घेऊन चला कार्यकर्त्याला मस्तपैकी.
चला
बर, आता लय दिवस झालेत मी बी पिक्चर बघितलेला नाही.
हा
आता मला काय, मी फक्त तुमच्यावर पॉपकॉर्न वगैरे खाणार तिथं.
चालेल.
पण चला तुम्हाला एकदा पिक्चरच दाखवतो.
चालतंय.
म्हणजे तिकीट काढावं लागतं तुम्हाला
जाण्या येण्या सहित इंट्रो हॉल सहित जेवणा सहित खर्च माझा.
गाडी.
वा यो आहे ना बा.
वा वा वा. मग इथून रिक्षा करू ना आपण श्यामची.
गाडीत जाऊ आपल्या श्यामच्या रिक्षात चेअरमन.
अ, बाय भाऊ काय
यायचंच नाही मला पिक्चर.
हा, नाही नाही नाही
नाही नाही
हा
नाही नाही
भाऊ
बाळू भाऊ, तू नको येऊ भाऊ, तू रिक्षात.
नाही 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 यार, मला वाटलं त्याच्या रिक्षात जाऊ सगळे लटकून भारी वाटेल.
त्याच्या कशाला रिक्षात जायचं राव?
याला सायकली बोला, सायकली बोला याला माग
नाही नको राव चेअरमन नको. काय आता नाही आपण न्या मला.
फॉर्च्युनर मध्ये जायचं.
आ मी माग बसतो माग.
चला वर का बसेल, चला.
चला चला चला. अरे खर्च रे खर्च, चेअरमनचा खर्च, खर्च रे खर्च, चेअरमनचा खर्च, खर्च रे खर्च, अरे खर्च रे खर्च,
हा हा सुजाताबाई, तुमची आठवण, अहो तुम्हाला विसरलोच कधी आम्ही.
खर्च रे खर्च, अरे खर्च रे खर्च.
चेअरमनचा खर्च, चेअरमनचा खर्च.
इराणा माळ तुमच्याच नावाचा जप चालू आहे. हा सदाना कादा तुमचीच आठवण आहे आज. अहो ते पोराने पिक्चरला चालवलं होतं जरा, प्रेम्या कामल्या वाळू येते गंठन सगळे. कुठं डायरेक्ट घरी? कशाला? हा कशा गप्पा गप्पा मारा, अजून काही असल ते जा पुरे. त्यांचं पिक्चर काय घेऊन मग तुमच्यापेक्षा महत्वाचे येतोय ते पोरे ते वरांचा सोडून दिलं, आलोच घरी. चालन अय प्रेम्या इकडे.
काय झालं अचानक?
अहो काय नाही, जरा मला अर्जंट काम निघलंय बरं का गंठन.
हम्म.
आती कलेक्टरचा फोन होता आता डायरेक्ट जिल्ह्याच्या कलेक्टरनी मला खास माझ्या परामर्श घेण्यासाठी म्हणजे सल्ला विचारण्यासाठी मला बोलावलेलं आहे.
कलेक्टरचा आज रविवारच
हा रविवारचं कामच तसं आहे. ते म्हणले अतिशय महत्वाची मीटिंग आहे आणि तुमचा सल्ला खूप महत्वाचा आहे, म्हणून मला अर्जंट जावं लागतंय.
घरी फोनवर द्या ना सल्ला.
नाही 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 गोपनीय आहे, गोपनीय विषय, त्यामुळं काही झालं तरी मला जावं लागेल.
अरे
तर मला काय म्हणायचं गंठन, आजच्या दिवस तुम्ही पिक्चर आहे ना युट्यूबवर पिक्चर बघूच नका आता, पिक्चर कॅन्सल.
मग
धमाल प्रोडक्शनची एक नवीन वेब सिरीज येते, भामट्याची दुनिया.
हम्म. हा
ए तुफानी विनोदी भारी वेब सिरीज आहे असं ऐकलोय मी, भारी भारी कलाकार आहेत.
बर,
तुम्ही तेवढी आज दिवसभर बघा, काही काम करू नका, तेवढंच बघा. मी जरा कलेक्टर संग मीटिंग करून येतो.
तर काय ऑप्शनच नाही मग आता. होय हा
लवकर उरकली मीटिंग बघा ना मग संध्याकाळी.
बरं तसं मी तुम्हाला फोन करीन.
हा हा
हा पण मी चलतो आता.
चालेल.
हॅलो राव घंट्या
हा
लय मूड मध्ये होतो राव आपण, काय चेअरमननी सगळाच राडा केला.
हा ना राव, सगळं मूड घातलं.
जाऊन दे, एक काम करू, हे आपल्या मोबाईलला टीव्हीला लावू आपण, कनेक्ट करू आणि त्याच्यावर बघत बसून युट्यूबला.
पिक्चर तिकडे बघण्यात आणि इकडे बघण्यात फरक आहे. चला कट्ट्यावर तर चला बघू काहीतरी.
हा ना राव, काय रे सगळं मोठा साफ झाला राव घंट्या.
बोला ना, कशासाठी बोलावलं होतं तुम्ही मला?
अहो चेअरमन, मला आहे ना लय बोर होत होतं, म्हणून म्हणलं तुम्हाला बोलून घ्यावं आणि तुमच्याशी गप्पा मारावा.
अरे वा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की कधी बोर झाल्यानंतर चेअरमनला बोलावं, त्यांच्याशी गप्पा मारावं, यातच मला खूप आनंद वाटला.
हा, कसं तुमच्या असं गोष्टी आहे ना वेगळ्याच असतात, असे मोठ्या मोठ्या नाही का, मग ते ऐकावशी वाटतात.
वा वा वा, म्हणजे तुमच्यासारखे माणसं सुद्धा आमची श्रोते आहेत, आमच्या गप्पा आवडतात, म्हणजे <laughs> आणखीन भारी वाटलं.
हा, म्हणून म्हणलं थोडस बोलू.
हा, नुसतं गप्पा नाही.
काही काम नव्हतं ना तुम्हाला?
अहो बास का आता तुम्ही बोलावल्यावर अहो, काही काम असतं. मी जर असा सैन्यात जरी असतो ना, तुमचा फोन आला असता तर तिकडे नोकरी सोडून आलो असतो.
हा, नोकरी सोडून
हा, मग आता तुमचा फोन आल्यावर <laughs>
हा, लय मूड हात केला राव चेअरमननी.
हा ना,
मस्त पिक्चरला गेलो असतो, छान छान पिक्चर बघितला असता.
पॉपकॉर्न
हे दिसलं का
तुम्हाला सांगू का, तुमचा जर फोन आला ना, मला काय सगळं म्हणजे भूक तहान सगळं विसरून जातो मी. चेअरमनला असं होतं कधी सुजाताबाई सोबत जाईन, म्हणजे जाईन आणि बोलन.
जेवत पण नाही का तुम्ही?
अजिबात नाही, पोटच भरून जातो तुमचा फोन आल्यावर, जेवायचा प्रश्नच राहत नाही.
अवघड आहे बाबा. बरं आहे, तुमचं वजन कमी होईल.
<laughs> मग तुम्ही रोज रोज फोन करत जा ना मला, म्हणजे माझं मी जेवणारच नाही, भूकतान हरपून जाईन आणि माझं वजन पण कमी होऊन जाईन.
रोज रोज काय बोलायचं ना फोन करून.
बोलायचं असंच आपलं काहीतरी.
हा का?
मला तर असं वाटायला लागलंय आता तुमचा एखादा फोटो बिटो पाकिटात ठेवा काय नो, तुम्ही जर दिला तर कधी असं जर आठवण आली तर आपला बघत बसायचं, कारण तुमच्याकडे काय रोजच येता येत नाही. लोक काय म्हणतात नेहमी सुजाताबाईच्या घरी, सुजाताबाईच्या घरी.
भाऊ? भाऊ बघितला का पिक्चर?
हम्म, हा पाहिला ना, हिरो पाहिला आणि हिरोईन पाहिली.
मी तर दोन्ही पाहिले. काय टायर टायर नव्हते बसले का? याला पताच नाही.
काय
म्हणलं जावं मस्त पैकी नगरला पिक्चर बिक्चर बघावा.
मूड गेला सगळा गंठन.
म्हणून म्हणजे चेअरमननी पार
चेअरमनच्या भरोश्यावर बसायलाच नाही पाहिजे राव आपण दरवेळी. हे असं काही ना काहीतरी चेअरमन आहे ना.
अरे
काही राव.
हा ना, ते बाई पाई आपलं सांगतोय कलेक्टरनी बोलवलंय ना, गोपनीय माहिती.
पण आपण एवढे निष्ठावंत कार्यकर्ते असताना एका बाईसाठी आपल्याला त्यांनी धोका दिला.
अरे त्यामुळे त्यावेळेस सरपंच बरे ना भाई आपल्याला, हा?
आता निष्ठा
हा कधी पण
हे आपल्याला असं म्हणजे आशेला लावायचं लावायचं मध्ये आपला मुडाप करायचा राव,
ते खिंडीन खिंडीत नेऊन मारल्यासारखं झालंय.
नाही तर काय
निष्ठावंतांची चेष्टा लावली.
काय
माझ्याकडे एक आयडिया आहे का तसं जर केलं ना तर चेअरमन वठणीवर आणतोय.
काय हा काय सांग.
आय, आता येईन चेअरमनची मजा. चलो.
चलो.
काय म्हण प्रेम आहे, चेअरमन बाई लकीच.
अरे त्यांनी लय पुण्य केलंय तेव्हा ते चेअरमन बाई झाल्या तर.
मग चेअरमन
काय रे, काय झालं?
काय हो?
काय म्हणत होते आता लकी बिकी?
हा ते चेअरमन आहेत ना, चेअरमन बाईला शिमल्याला घेऊन चालले तर.
हम्म असं एडे चेअरमन बाईं सारखं आणि चेअरमन सारखं प्रेम अख्ख्या गावात कोणी कोणावर करत नाही एकमेकांवर. होय,
नाहीच करू शकत. अरे ते दोघांचं किती प्रेम एकामेकावर, विचार कर ना. ते पण चेअरमन बाईला घेऊन कुठं चालले शिमल्याला?
शिमल्याला.
मग
अरे सरपंच उगाच म्हणत नाही का हे लव बर्ड्स आहेत, लव बर्ड्स.
हा
मग
हा चालायचंच आहेत आता नवरा बायको आणि जीव पाहिजे, प्रेम केलंच पाहिजे, शेवटी नवरा बायको आहेत ना.
हा
पण कसं आहे, प्रत्येकाच्या नशिबात नसतं नाही प्रेम, आहे का
त्या
हा
नसतं?
नाही?
मग
नसतं.
अरे प्रत्येक नवरा बायकोत प्रेम असतच.
हम्म हम्म.
तुम्हाला बायका नाही ना, तुम्हाला म्हणून माहिती नाही.
असत पण ते
तुमचं लग्न झालं ना मग तुम्हाला कळ.
हा पण ते चेअरमन आणि चेअरमन बाईंसारखं प्रेम अख्खे कोणाला जमत नाही असं नाही. होय प्रेम आहे.
बरोबर आहे
हा असतं मग नवरा बायको आहेत ना,
त्यांचं शेवटी.
हा ना असत असत.
हा त्याच्यामुळे असतं. हा
बरं चल.
चालेल. हा जा त्यांना आपल्याला काय करायचं, शिमल्याला जाऊ, मनालीला जाऊ, कुलूला जाऊ, कुठे बी जाऊ, काश्मीरला का जायना, त्यांचं प्रेम आहे बाई.
हा त्यांचं त्यांचं प्रेम आहे शेवटी भाऊ, आहे का नाही?
आपल्याला काय कुठं का जायना, आपल्याला काय चला येता, आपल्याला काय कुठे बी जावं आहे की नाही.
शिमला बाई.
रिंग रिंगा रिंग रिंगा रिंग रिंगा रिंग. ओ सुजाताबाई बसा ना.
काय हो गंठन भाऊजी, बसू? काम होतं मला, बोला.
तुमचं टोपण नाव टाइमपास आहे होय?
नाही हो, काय पण काय टाइमपास. कोण म्हणलं तुम्हाला?
हो नको, तुम्हाला नको नाव सांगायला.
नको
नाही नाही परत घोळ होईन तुम्ही हे करताना.
हो गंठन भाऊजी, सांगा बरं कोण सांगितलं मला टाइमपास?
माझं नाव नाही सांगणार कोणाला.
नाही नाही, तुमचं नाव नाही सांगणार.
ते सरपंच आणि चेअरमन बसले होते.
हा
मग सरपंच चेअरमनला म्हणले बाबा की त्या सुजाताबाईच्या नाद द्या सोडून. मग चेअरमन म्हणले अहो बरा आहे आपला टाइमपास, तेवढे कन कडक उन्हाळ्यात तर थंडगार कुल्फी.
हा हा मग कुल्फी म्हणले का मला?
ते असा बर्फाचा पानसट गोळाच म्हणले, पण तुम्हाला वाईट वाटन म्हणून मी तरी कुल्फी म्हणतोय.
भाई चेअरमन असे म्हणतात का? असे विचार करतात का माझ्याबद्दल?
हा चांगलं बघा.
बघतेच त्यांना चांगलं.
आणि त्यांचं आहे ना चेअरमन बाईवर लय जीव आहे, ती म्हणत होती. आणि त्यांचा तसा माझ्यावर पण जीव आहे. तुमच्यावर आहे का हो त्यांचा जीव?
काय माहिती असं मी चेक नाही केलं कधी.
मग करून घ्या ना एकदाची एक, कळन ना.
कसं करायचं?
तर माझ्याकडे एक आयडिया आहे बरं का, फक्त माझं नाव कुठं आलं नाही पाहिजे.
नाही नाही, तुमचं नाव नाही येणार.
काय करायचं आपण आहे ना एक नाटक करू.
हा हा
ते नाटक झालं ना की कळन चेअरमनचा तुमच्या जीव आहे का नाही.
हा चालतंय.
आहे का तयारी तुमची?
हा हा
मी सांगतो तुम्हाला काय करायचं.
चालेल, ठीक आहे.
तुझ बिन जोगन मेरी रातें, तुझ बिन
हा गा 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 इंचू चावला काय मी करू, इंचू चावला कुणाला सांगू, इंचू चावला इंचू चावला इंचू चावला. अहो हसत काय तुझ्या बाईला इंचू चावलाय.
अय, अरे काय बोलतो, सुजाताबाईला विंचू चावला?
हा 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 इंचू नाही ना, बाहेर कायच
मला वाटलं तू भारूडच म्हणतोय. अरे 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 त्या सुजाताबाईनी तरी कशाला इकडे तिकडे हिंडायचं गावता, त्याच्यात त्याच्यात घर तर लय फरचीच आहे, लय आता तडफड होत असेल राव सुजाताबाईची.
नुसत्या डान्स चालू आहे नुसता.
अरे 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 तिकडं सुजाताबाईला विंचू चावलाय, पण इकडं आग मला लागली आता. काय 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 आता कुठं जायचं घेऊन सुजाताबाईला?
कुठं नाही आता आता चल हा
बरं चला चला बघू डॉक्टरकडे जाऊ, नाही तर कुठं तरी जाऊ, चला बरं.
मला पॅन प्लॅन कळाला ना.
हा
असं कसं एकदम थोडी काळजी घ्यायला पाहिजे.
लय त्रास होत असेल ना.
हा ना राव, लय त्रास होत असेल.
सुरू करा सुरू करा सुरू करा.
अयो लय दुखतंय, कमल्या मरत असते मी आता.
अरे अरे
आले आले चेअरमन आले चेअरमन. बघा बरं बघा.
काय कुटाणा करून घेतला बाई तुम्ही, काय झालं इथं पायाला विंचूचा?
अयो आ
अहो तुम्हाला काही जर कुठली गोष्ट लागत असली ना चेअरमनला सांगायची ना, असं कुठे हिंडत असे अनवाणी पायानी, आता काय साधा त्रास होत असेल का?
हा ना त्रास किती होतोय किती होतोय?
आयो
अरे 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 तुम्हाला घरी जायला अडचण, उचलून येऊ का मी घरी?
तळमळ बघा तळमळ.
अ,
ओ उचलू उचलू नका उचलू
मग
नको नको.
नका.
बर
अहो चेअरमन मी कुठे नाही गेली, विंचू माझ्या घरात येऊन चावलं मला.
मला दाखवा, असा चपलीने ठेचितो ना तो विंचू.
तो का तुमच्यासाठी बसला असन का आता? अयो अ,
बरं आता याच्यावर काय करायचं आता, कुठं तरी चल मी तुम्हाला उचलून येणार दवाखान्यात नेतो.
नको नको, दवाखान्यात लय वेळ होईल चेअरमन.
मग
एक काम करा ना, बाळ भाऊला बोलवा, तर काहीतरी मंत्र असं बोलतात ना, बरं होऊन जात.
अहो तिने कुठे असं बोलतो, अहो दवाखान्यात मी आता तुम्ही चालू, मी आणलं उचलून.
आयो दुखतंय चेअरमन, लय दुखतंय.
चेअरमन अहो, पाय दुखतोय, ऐकत जा. बाळू भाऊला बोला तुम्ही लवकर.
हा मग बाळू
बाळ भाऊ आहे ना, त्यांच्या आईच्या पोटात असतं त्याच्या आईला इंचू चावलेले.
बर
बाळ भाऊ ती काल येते ते मंत्र टाकून विंचू उतरू.
असं आहे का? मला म्हणायचं काय, विंचू उतरण्याशी मतलब.
हा
हा हा.
हा
बोलव लवकर बाळू भाऊला.
बाळ भाऊला
हा
हा
लय खाजवी येते आता.
मला तर याच नेहमीच माहिती आहे राव, काय आता.
दुखत लवकर सरपंच चेअरमन.
आयो लय दुखतंय,
बरं थांबा थांबा, देतो देतो गंठनला पैसे देतो.
लय दुखत आहे चेअरमन.
हा किती हे देऊ का दहा वीस रुपये काय?
नाही दहावी आयो लय
मग
अयो
अहो द्या लवकर राव तुम्ही,
बर सांग किती पैशाला?
पाचशे द्या पाचशे.
द्या लवकर.
दर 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 पाचशे दर.
जा लवकर.
लवकर या गंठन भाऊजी.
दुखतंय
काळजी करू
अयो लय दुखत आहे.
दुखतंय.
नका, काळजी, मी आलोय ना आता. विंचू उतर, मी तुम्हाला दवाखान्यात पार पुण्यापर्यंत घेऊन जाईन.
हा हा अहो पण इतका वेळ नाही ना, लय दुखत आहे मला.
पण आव, आव, आता नाही नाही आता थोड्या वेळात सहन करा.
आयला कसं येईना कडे गांठ्या व्यवस्थित चालला असेल का पण? चल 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 ये बाबा लवकर.
अरे बाळ भाऊ येड झाले येड झाले कमून मारतो, चल ना.
आयला बरं झालं आला होतो. बरं ते मला सांग व्यवस्थित चाललंय का सगळं?
सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. पाचशे रुपये टाऊक झालेलं आहे. आता तू गेलो तो हजार मागायची.
हा हा चल लवकर.
चल पटकन. बाई असं नाटक करू राहिली ना.
बाळू आला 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 बाळू आला आला बा लगेच.
आला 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 भाऊ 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 भाऊ.
काय झालं?
बाबा इथं विंचू चावलाय बाळू.
कुठं शिक
इथं
बघ आता काहीतरी कर, तुला येतंय म्हणतात काहीतरी.
त्याला खर्च लागेल चेअरमन.
अरे गेला सुद्धा खर्च कर.
अयो
हा मग आता बाईपेक्षा ते
अयो आता
दुखतंय दुखतंय
लय
आला बरं बरं, आता बाईपेक्षा खर्चाचं जाऊ दे बाबा, लय नाही.
आणि आणि महत्वाचं
हा, जर जर हे दोनशे रुपये तुला, दोनशे
किती हजार रुपये लागत
अयो चेअरमन, लवकर करा, लवकर करा.
हजार बर देतो देतो देतो, हजार घे बाबा, दर हजार घे, पण तेवढं बघ. हा बघ, हे पाचशे पाचशेचे दोन नोटा हजार.
आणि महत्वाचं कापूर लागेल त्याला, कापूर
हा आता कापूर तर काय खिशत नाही. ए प्रिया, जरा कापूर घेऊन ये, जा जा लवकर कापूर घेऊन ये.
चल जा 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 लवकर, जा लवकर.
लवकर आणा नाही तर
अहो, ते
अरे आण ना, उठ ना लवकर.
गांधी वर चढेल.
पैसे लागत आहे दुकानात, असं थोडी देते ते, हे करते.
अरे ते काय पाच रुपयाची वस्तू रावती.
अयो चेअरमन, लवकर करा, लवकर,
लवकर
दर
पाचशे पाचशे रुपये लवकर,
लय त्रास होतोय.
दर हे दो हे दो वीस वीस रुपये
वीस रुपये कुठं दुकानदार लांब आहे, लांब जावं लागत.
अयो कमल्या, अयो चेअरमन, आवरा.
आप देतो देतो बरं, वीस हात नाही होत. हा, हे दोनशे घे.
हा जा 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 लवकर लवकर जा.
आणि जा पळ पळ लवकर पळ.
अयो रे,
हा, वा.
अन
लय दुखतंय चेअरमन.
आता काय
किती किती सांगा त्यांना किती.
हा ना, लय त्रास होतोय.
अन
अरे आला बी काय कापूर घेऊन तू?
मग
आयला काय यावाय बा लवकर.
अहो मग सुजाताबाई आहे, लवकर फास्ट सर्व्हिस द्यावं लागते की नाही?
हा हा
बाई
लवकर लवकर.
हा,
पाय खाली ठेवा,
हा
पाय पाय खाली ठेवा.
तर मला नाही तर उचलूनच न्यावं लागणार आहे बाईला.
नाही नाही नाही,
होते काय काही? अरे बापरे, त्रास होत असन बरं का आता एक.
त्रास होतोय का?
हा
हा, ओ लय त्रास होतोय, लय त्रास होतोय.
होतोय होतोय. अयो.
लगेच कमी होईल.
हा
झालं
झालं कमी?
हा, कमी झालं थोडा.
मग उगाच हजार रुपये नाही घेतले चेअरमन
आयला हे लयच राव ना, आम्ही तुझ्याकडे शक्कल रे.
हो,
मग
पहिल्यापासून.
भारी, म्हणजे दुखणं बंद झालं असं
पाय आदळ असा आदळ पाय
आता दुखतंय का?
बाई
दुखणार सुद्धा नाही.
थोडं थोडं.
काय आमची हाल, विंचू तुम्हाला चावला पण वेदना आम्हाला होत होत्या. हा तुमचा विंचू उतरला, आमच्या वेदना कमी झाल्या.
हा ना.
पण आता पुन्हा असं कुठं जायचं नाही, जरा जपून चालायचं, स्वतःची काळजी घ्यायची. असं नाही तुमच्या बरोबर दुसऱ्याही माणसाचे हाल होतात, असं तुम्ही जरा ध्यानात घेत जा जरा.
हा हा
चला आता त्यांना आराम करू द्या.
चला चला आराम करू लागला.
मुंग्या थांबल्या,
हा हा
हा हा, सगळं थांबलं.
आग थांबली.
आता तुम्ही थांबा.
चला
चला चला
चला
चला चला
चला चेअरमन.
बर बर, आता चालता येईल
चला.
हा, नाही नाही नाही, बरं बरं,
का नाही? तुम्ही उचलून बी नेऊ शकतो.
तुम्ही तुम्ही चला.
चालते मी.
झालं बरं झाले ते, चला.
काळजी घ्या पण.
हा हा हा
सुजाताबाई, चेअरमनचा तुमच्यावर जीव आहे सिद्ध झालं बरं का.
हा हा, हाय हाय.
बरं झालं बा सुजाताबाईचं ते विंचू उतार.
तेवढं ते टाइमपास फक्त विसरू नका.
चेअरमन
हे बाळ भाऊचा मंत्र म्हणजे
सुजाताबाई आलो आलो.
थांबा, मला जाऊन द्या.
काय म्हणतो सुजाताबाई, तुम्हाला उचलून घरी न्यायचंय का?
राहू द्या.
मग
काय ना, तुमची तुमच्या मनात माझ्याबद्दल कळालंय मला.
अहो काय आलं मनामध्ये?
टाइमपास म्हणता तुम्हाला, टाइमपास.
अहो मी तुम्हाला टाइमपास.
तुमचा मंत्र म्हणजे बाळ भविष्य नाही.
हा मग
हय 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 हय. हे पाचशे
पाचशे
आपले हजार
हजार दोनशे.
तुझ्याकडचे
हजार म्हणजे आता
पंधराशे सतरा याच्यात भागन का?
बघा आता जाणं येणं वरतून
इंटरवल पण रिटर्न परत.
सगळं ओके.
चार जणांची तिकीट, चार जणांचे इंटरव्हल, जाणं येणं.
इंटरवल हा
चला, खर्च रे खर्च, खर्च रे खर्च, अरे खर्च रे खर्च, खर्च रे खर्च.
चेअरमनचा खर्च आहे, चेअरमनचा खर्च आहे, चेअरमनचा खर्च, चेअरमनचा खर्च.